Karjat news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क.
गेल्या अनेक दिवसापासून राजकीय घडामोडी घडत असताना कर्जत नगरपंचायतवर दोन तारखेला आणि एकोणीस तारखेला नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांची बिनविरोध निवड झाली. हे सत्तांतर होत असताना मेत्रे गटनेते, उपगटनेते सतीश काका पाटील आणि मग या सगळ्या गोष्टी घडत असताना सर्व सन्माननीय नगरसेवकांनी, आमच्या सर्व नगरसेवक भगिनी यांची या शहराच्या विकास कामाच्या संदर्भात या शहरामध्ये <clears throat> ज्या अडीअडचणी आहेत ती प्रत्येक अडचण दूर झाली पाहिजे ह्या चांगल्या भावनेनं या नगरसेवक बंधूंनी आणि भगिनींनी अनेक दिवसापासून अनेक वेळा प्रयत्न केले. प्रयत्न करत असतानासुद्धा चांगल्या योजना, चांगल्या गोष्टी असतानासुद्धा त्या न होता विकास कामाला प्रत्येक वार्डात आणि प्रभागामध्ये अडचण निर्माण झाली आणि मग त्या अडचणीवर मात करण्यासाठी सर्वच नगरसेवकांनी एक भूमिका घेतली की उद्याच्या काळामध्ये जर असंच नुसतं आपले दिवस जर जाणार असतील आणि विकास काम जर त्या पद्धतीने होणार नसतील तर आपल्याला काहीतरी एक विधायक आणि सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे. आणि मग त्या पद्धतीने ह्या सर्व नगरसेवक बांधवांनी बैठकीच्या स्वरूपात, चर्चेच्या स्वरूपात सद्गुरू गोदड महाराजांची नगरी आणि या नगरीमध्ये एक आदर्श काम आपण कशा पद्धतीने करू शकतो त्या संदर्भात त्यांची चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर सर्व नगरसेवकांनी एक निर्णय घेतला की कर्जतच्या नगराध्यक्षांना या ठिकाणी त्यांच्यावर आयुष् अविश्वासाचा ठराव आणून येणाऱ्या काळामध्ये तो बदल करून या शहरासाठी एक सकारात्मक आणि विधायक भूमिका घेण्याचं काम नगरसेवकांनी केलं आणि ते पूर्णत्वास सद्गुरू गोदड महाराजांच्या कृपाआशीर्वादाने गेलं. आणि मग हे सगळे चर्चा झाल्यानंतर शिंदे साहेबांशी सर्व नगरसेवकांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर शिंदे साहेबांनीसुद्धा चांगलं काम आणि चांगल्या गोष्टी तुम्ही करण्याची भूमिका आणि भावना तुमची आहे तर निश्चितच तुम्हालासुद्धा एक चांगल्या पद्धतीचं मदत आणि सहकार्य करण्याचं कामसुद्धा शासन स्तरावर अतिशय चांगल्या पद्धतीने करू. आणि मग सर्वच नगरसेवकांनी आदरणीय राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेतला. निवडी त्या पद्धतीने झाल्या. आता त्यानंतर येणाऱ्या एक चार दोन दिवसात, आठ दिवसामध्ये आदरणीय शिंदे साहेबांच्या, राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवक आणि नगरसेवक भगिनी या निमित्तानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं काम आणि मानस होता आणि तो सुद्धा आता येत्या दोन तीन चार दिवसानंतर तो सुद्धा पूर्ण होईल.
सभापती महोदय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं तिथं कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमानुसार जशा सूचना येणार आहेत, ई प्रवेश कशा पद्धतीने होणार आहे, तर त्याचंसुद्धा सर्व पत्रकार बांधवांना आम्ही एकत्र येऊन तुम्हाला त्या बाबतीतली सुद्धा चर्चा आणि तारीख आपल्याला सांगण्यात येईल. आणि हो, आठ राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्हावरचे आणि तीन काँग्रेसच्या चिन्हावरचे. तसंच
पक्षाचा आपण राजीनामा देणार आहात का, तसं काय आपण ठरवलंय का? ज्या पक्षाशी आपण पहिले जे होते नगरसेवक आता भाजपमध्ये प्रवेश करणार म्हणल्यानंतर तशी काय प्रोसिजर?
नाही, आता काय परिस्थिती, आम्ही बहुसंख्येने आहोत. आमचा पंधरा जणांचा गट होता, त्यातले अकरा आम्ही एका बाजूला आहोत. गेल्या तीन वर्षापासून कुठल्याही प्रकारचं विकास काम कर्जतमध्ये होत नव्हतं, कुठल्याही प्रकारचा निधी येत नव्हता. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्वांनी एक विचारानं हे मधलं आता सत्तांतर केलं आणि ते करत असताना शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्या निवडी तुमच्या सर्वांच्या समोरच झाल्या. मग आता परिस्थिती अशी आहे की जर विकास कर्जत शहराचा राहिलेला खुंटलेला करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं खूप गरजेचं आहे, असं आमचं सर्वानुमते या ठिकाणी आज दुपारी चार वाजता मिटिंगच्या नुसार ठरलं आणि त्यानुसार निश्चितच थोड्याच दिवसामध्ये माननीय सभापती महोदय शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने एक दोन ते चार दिवसामध्ये साधारणतः पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे बावनकुळे साहेब किंवा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रवेश होण्याची शक्यता आहे आणि तो लवकरच होणार आहे. पण कर्जतचा विकास खुंटला आहे आणि कर्जत शहराचा जो खुंटलेला विकास आहे तो करायचा आहे, त्यामुळं या सर्व गोष्टी आम्हाला केल्याशिवाय मार्ग नाही आणि करणार पण आहोत.
एक प्रश्न होता दादांसाठी की दादा, हा जो सगळा आपण नगराध्यक्ष बदलाचा हा जो कार्यक्रम हे झाला त्याच्यामध्ये तुम्हाला असं कोणतं कारण वाटलं की ज्याच्यामध्ये हे सगळे नगरसेवक तुमच्यासोबत येऊ शकतात?
नगरसेवक बरोबर येऊ शकतात म्हणण्यापेक्षा या शहराच्या कामासाठी ज्या हेतूने या सगळ्या नगरसेवक बांधवांना जनतेने निवडून दिलं आणि तो तो हेतू साध्य होत नव्हता.
अनेक वेळा हे सर्व नगरसेवक बांधव शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाला म्हणा, अडचणीच्या टायमाला उभं राहण्याचं काम करत असतात. त्या त्या प्रभागातल्या नागरिकांच्या ज्या अडचणी होत्या त्या अडचणी अनेक वेळा यांच्यासमोर मांडल्या जायच्या आणि मग नगरसेवक म्हणून यांना जो हेतू होता तो हेतू कामाचा साध्य होत नव्हता, विकास कामाचा होत नव्हता, शहराची बाकीच्या गोष्टीत दुरवस्था होत चाललेली होती. मग वारंवार यांनी सूचना करूनसुद्धा त्यांच्या प्रभागातले योग्य काम असतील, त्यांच्या प्रभागातल्या सामान्य माणसाच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी हे सातत्याने प्रयत्न करत होते. पण हे प्रयत्न करत असताना ज्या पद्धतीनं कामकाज व्हायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीनं आमदार रोहित पवारांनी इथं लक्ष द्यायला पाहिजे होतं की निवडणुकीच्या निमित्तानं अनेक घोषणा आणि अनेक शब्द या या ठिकाणी शहरामध्ये आणि शहरातल्या नागरिकांना दिलेले होते, त्यातला कुठलाही शब्द पूर्ण केला नाही आणि कुठलंही काम रोहित पवारांच्या माध्यमातून या शहरामध्ये झालं नाही. आणि म्हणून नगरसेवक बांधवांनी या <clears throat> ज्या पद्धतीनं काम उद्या दिसायला पाहिजे, शाश्वत काम व्हायला पाहिजे, हे कामं होत नाहीत म्हणून सर्व नगरसेवक बांधवांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की आपल्याला दिवस काढण्यापेक्षा या शहरामध्ये विकासाचं राजकारण, विकासाचं समाजकारण आपल्याला करायचं आहे. ह्या सकारात्मक हेतूने ह्या सगळ्या नगरसेवक बांधवांनी अतिशय योग्य असा निर्णय घेतला आणि त्यानंतर ह्या सगळ्या घडामोडी घडल्या. असताना.
सत्तांतर का झालं ते मी सांगतो. अडीच वर्षानंतर रोहित पवार यांनी सांगितलं होतं की आपण नगराध्यक्ष बदलणार आहे आणि अडीच वर्ष होऊनही इले विधानसभेचे इलेक्शन झाल्यानंतर रोहित पवार साहेब यांना आम्ही दोन तीन वेळा जाऊन भेटलो. तेव्हा ठरल्याप्रमाणे उप नगराध्यक्षांचा राजीनामा होऊन तुम्हाला जो वाटेल तो नगराध्यक्ष तुम्ही करा, त्याला कसलाही प्रतिसाद न दिल्यामुळं आणि पूर्व नगराध्यक्षांनी शहरासाठी काम न केल्यामुळं शहराच्या विकासासाठी आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे आणि राम शिंदे साहेबांबरोबर जाऊन आम्ही शहरासाठी विकास करण्यासाठी कायम कटिबद्ध राहू.